भाजपकडून अखेर राज्यसभा निवडणुकांसाठी उमेदवारांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये नुकतेच भाजपवासी झालेल्या ashok chavan यांना राज्यसभेची उमेदवारी दिली असून महिलांमध्ये medha kulkarni यांनाही राज्यसभेवर पाठवलं जाणार आहे. पण या यादीत तिसरं नवीन नाव आहे ते म्हणजे डॉक्टर ajit gopchhade यांचं. पण ajit gopchhade नेमके कोण आहेत? भाजपनं गोपछडेंसारखं नवीन नाव का दिलं हेच या व्हिडिओत पाहूयात. नमस्कार, मी भाग्यश्री राऊत आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. राज्यसभेच्या 6 जागांसाठी 27 फेब्रुवारीला मतदान होणार आहे. त्यासाठी भाजपकडून 3, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून 1 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून 1 असे 5 उमेदवार महायुतीकडून राज्यसभेवर पाठवता येणार आहे. त्यानुसार भाजपनं फक्त 3च नावे दिली आहेत. यामध्ये अजित गोपछडे यांचं नाव नवीन आहे. अजित गोपछडे हे MBBS doctor असून नांदेडमधील रहिवासी आहेत. तसेच ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक आहेत. ते कारसेवक असून बाबरी मशिदी पाडली तेव्हा त्यांचा सहभाग असल्याचंही अजित गोपछडे यांनी आज तकला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं होतं. तसेच डॉक्टर अजित गोपछडे हे महाराष्ट्र भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत. तसेच भाजप राज्य मेडिकल सेलचे प्रभारी सुद्धा आहेत. पण भाजपनं अत्यंत नवख्या उमेदवाराला संधी का दिली? तर भाजप लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर सोशल इंजिनिअरिंग साधत असल्याचं दिसते. मराठा चेहरा म्हणून ashok chavan यांना राज्यसभेवर पाठवण्याचा निर्णय भाजपनं घेतलाय. दुसरीकडे कोथरूडमधून medha kulkarni यांचा पत्ता कट करून चंद्रकांत पाटलांना उमेदवारी दिली होती. त्यामुळे पुण्यातील ब्राह्मण समाजाची नाराजी कसबा पोटनिवडणुकीत दिसून आली. त्यानंतर ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ब्राह्मण समाजाची नाराजी दूर करण्यासाठी भाजपनं medha kulkarni यांना उमेदवारी दिली असं बोललं जाते. ajit gopchhade यांचं अत्यंत नौकं नाव देण्याचं कारण म्हणजे गोपछडे लिंगायत समाजातून येतात. त्यामुळे त्यांना उमेदवारी देऊन भाजपनं लोकसभेच्या आधी सोशल इंजिनिअरिंग साधल्याचं दिसतंय. ajit gopchhade यांना भाजपनं आत्ताच उमेदवारी दिली असं नाही, त्यांना 2020 मध्येही झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीतही भाजपनं उमेदवारी दिली होती. त्यावेळी प्रवीण दरेकर, रणजितसिंह मोहिते पाटील, गोपीचंद पडळकर यांच्यासोबत ajit gopchhade यांनाही विधान परिषदेची उमेदवारी जाहीर झाली होती. पण रमेश कराड यांनी डमी उमेदवार म्हणून अर्ज भरला होता. ऐनवेळी गोपछडे यांची उमेदवारी मागे घेऊन रमेश कराड यांना भाजपनं अधिकृत उमेदवार घोषित केलं होतं. आता परत लिंगायत सोशल इंजिनिअरिंग साधण्यासाठी भाजपनं ajit gopchhade यांना राज्यसभेची उमेदवारी दिल्याचं बोललं जाते. पण भाजप देशभरात ओबीसी कार्ड खेळताना दिसते. ओबीसींची एकगट्टा मतं मिळावी यासाठी मोदी देखील त्यांच्या भाषणात ओबीसींचा उल्लेख करताना दिसतात. त्यामुळे राज्यसभा निवडणुकीत मराठा, ब्राह्मण आणि लिंगायत समाजाला प्राधान्य देऊन लोकसभेत सर्वाधिक उमेदवार ओबीसी दिले जातील असं बोललं जातंय. आता पुढे काय होतं हे बघणं महत्त्वाचं आहे. भाजपनं गोपछडे यांना उमेदवारी दिली, त्यामुळे ajit gopchhade नेमके कोण होते हे सांगण्याचा आमचा हा प्रयत्न होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Mumbai Tak.